उद्या रविवार दिनांक 20 रोजी, 22 रोजी सकाळी 10 वाजता आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्या सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी नीरा नदी पार केल्यानंतर सातारा जिल्ह्याच्या हद्दीत त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आपापली चारचाकी वाहने घेऊन या ठिकाणी येणार आहेत. या स्थळाची पाहणी करण्याकरता आलेलो होतो. तरी उद्या सकाळी बरोबर 10च्या वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनी यांनी या ठिकाणी नीरा नदीच्या काठावर शिरवळच्या इथे उपस्थित राहावं अशा त्यांना आवाहन.